मंडळी, तुमचं पुन्हा एकदा Malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. आज मी तुमका अशी एक गोष्ट सांगणार आसय ती तुम्ही कधीच ऐकूक नशाल. ह्या जा भूत हा तेका लावसट म्हणतत आणि ह्या भयंकर भूताची कोकणी भागात खूप मोठी ख्याती हा. बऱ्याचशा जुन्या कोकणी माणसांका ह्या भूताविषयी माहिती असतली. ही घटना तीस वर्षापूर्वीची असा. एक गाव होता. त्या गावात बरेचसे शेतकरी माणसं रवायची. ती शेती करूनच आपलो उदरनिर्वाह करायची. त्या गावात एक जयवंत नावाचो मुलगो होतो. त्याचे आई वडील सुद्धा शेती करायचे. जयवंत होतो तो त्यांचो एकुलतो एक मुलगो होतो. त्यामुळे त्याच्या आई वडिलांका वाटायचा की माझो मुलगो खूप शिकान मोठो बनावो. त्यामुळे त्यांनी जयवंतच्या शिक्षणाची अजिबात हयगय करूक नाही होती. म्हणून जयवंतच्या आई वडिलांनी तेका चांगला शिक्षण वगैरे देऊन खूप मोठा केल्यानी होता. जयवंत मोठो होऊन एका सरकारी नोकरीक लागलो होतो, पण तेका ती नोकरी शहरात गावली होती. म्हणून मग त्याच्या आई वडिलांनी तेका आनंदात शहरात पाठवल्यानी. मग जयवंत नोकरीसाठी शहरात गेलो. तेका जशी सुट्टी मिळायची तसो तो आपल्या आई वडिलांका भेटाक गावी यायचो. तेका त्याच्या आई वडिलांची खूप ओढ होती. तेका माहिती होता की त्याच्या आई वडिलांनी खूप कष्ट करून शेती केल्यानी आणि माका शेतीच्या जीवावर खूप शिकवल्यानी. त्यामुळे जयवंत दर महिन्याक न चुकता आपल्या आई वडिलांका पैसे पाठवायचो. आई वडिलांचो सुद्धा आपल्या मुलावर खूप जीव होतो. मग काही वर्षांनी जयवंतच्या आयुष्यात एक सुंदर मुलगी येली. ती मुलगी जयवंतका खूप आवडली होती. म्हणून त्यांनी अजिबात वेळ न घालवता त्या मुलीक लग्नाची मागणी घातल्यान. ती मुलगी शिकलेली होती आणि शहरात नोकरी देखील करत होती. मुलीक सुद्धा जयवंत खूप आवडलो, त्यामुळे तिने सुद्धा होकार दिल्यान. जसो त्या मुलीन होकार दिल्यान तसो जयवंत गावाकडे इलो आणि आपल्या आई वडिलांका त्या मुलीबद्दल सगळा सांगल्यान. मुलगी शिकलेली आणि चांगल्या घरातली होती आणि मुख्य म्हणजे ती जयवंतका आवडली होती. त्यामुळे आई वडिलांनी सुद्धा तेका विरोध करूक नाही. मग पुढच्या महिन्यातच त्यांचा लग्न वगैरे ठरला आणि बघता बघता त्यांचा लग्न पण झाला. जयवंतचे आई वडील खूप खुश होते, कारण त्यांच्या मुलाचा सगळा काही चांगला चालला होता. जेव्हा जयवंतचं लग्न झाला तेव्हा त्यांनी आपल्या आई वडिलांका शहरात येऊन रावाक सांगल्यान.
त्याचा असा म्हणणं होता की आता खूप शेती केलास, आता तुमका शेती जमाची नाही, तुम्ही माझ्याकडे येऊन राहा आणि आराम करा. पण त्याच्या आईवडिलांका शेतीची खूप आवड होती आणि त्यांका एका खोलीतनी खोलीत राहावाक सुद्धा आवडत नाही होता. त्यांका शहर म्हणजे जेलच वाटायचा. म्हणून ते जयवंतका बोलले, नको रे, आम्ही गावाकच ठीक हव, आमका जेवढा जमात तेवढा आम्ही शेती करू. मग जयवंतने सुद्धा त्यांका जबरदस्ती काय करूक नाही, कारण तेका माहिती होता की त्याच्या आईवडिलांचो गावाकडे जीव अडकलो हा आणि शहरापेक्षा ते गावातच जास्त खुश राहतील ह्याची तेका खात्री होती. म्हणून त्यांनी जास्त मनावर सुद्धा घेऊक नाही. मग एखाद्या वर्षान जयवंतने आपल्या आईवडिलांका एक गोड बातमी दिल्यान. तो आईवडिलांका बोललो की तुम्ही आता आजी आजोबा होणार असास. ती बातमी ऐकान त्याचे आई वडील खूप खुश झाले. त्यांका आता कधी नातवंडाचा तोंड बघतय असा झाला होता. मग काही महिन्यांनी जयवंतका एक गोजीरवानो मुलगो झालो. जयवंत खूप खुश होतो. तेका आपल्या मुलाक कधी आपल्या आईवडिलांका दाखवतय असा झाला होता. पण डॉक्टर बोलले की लगेचच तुम्ही या मुलाक गावी नेऊ नको, तीन चार महिने होऊ दे, सध्या तो जरा नाजूक असा. म्हणून मग जयवंत सुद्धा तीन चार महिने थांबलो आणि जसे चार महिने पूर्ण होतत तसं तो लगेच त्या मुलाक आपल्या गावी आईवडिलांकडे घेऊन गेलो. जयवंतचे आई वडील त्या मुलाक बघून खूप खुश झाले होते. त्यांनी लगेचच त्या बाळाची नजर काढल्यानी आणि तेका घरात घेतल्यानी. जयवंतच्या आईवडिलांची सगळी स्वप्न पूर्ण झाली होती. खूप लांबचो प्रवास करून इल्यामुळे जरा त्या लहान मुलाच्या कानात वारो भरलो होतो, त्यामुळे तेका सर्दी आणि थोडोसो ताप इलो होतो. म्हणून मग जयवंतने लगेचच संध्याकाळी तेका आपल्या जवळच्या डॉक्टरांका दाखवल्यान. मग डॉक्टरांनी तेका औषधं वगैरे दिल्यानी. मग जयवंत परत आपल्या घराकडे इलो. तरी संध्याकाळचे सात वाजत इले होते. जसो तो आपल्या लहान मुलाक घराकडे घेऊन येता तसो तो लहान मुलगो अचानक रडाकत लागलो. मग जयवंत आणि त्याच्या बायकोन तेका गप्प करूचो खूप प्रयत्न केल्यान, पण तो मुलगो काय गप्प बसत नाही. मग जयवंतची आई बोलली, अरे जयवंत, तेका जरा खळ्यात फिरून आण जा, तेका वायच बरा वाटात. म्हणून मग जयवंत त्या मुलाक खळ्यात फिराक घेऊन गेलो आणि तेका फिरवूक लागलो. पण तरी काय तो मुलगो काय गप्प बसत नाही होतो, नुसतो रडत बसायचो. मग जयवंतच्या वडिलांनी त्या मुलाक घेतल्यानी आणि तेका खेळवल्यानी, पण तरी सुद्धा तो काय गप्प बसत नाही होतो. मग जयवंतच्या बायकोन तेका दूध भरवल्यान. तिका वाटला की भूक वगैरे लागली असात, पण तो काय दूध काय पित नाही होतो.
तो लहान मुलगो रात्रभर रडलो आणि जशी सकाळ झाली तसो तो शांत झोपलो. मग मात्र दिवसभर तो शांत झोपलो. पण जशी संध्याकाळ झाली तसं तो परत रडाक लागलो. तो खूप मोठमोठ्यान किंचाळायचो आणि रडायचो. कोणाकच काय कळत नाही होता. जयवंतची आई बाळासाठी गाणी म्हणायची, तेका खेळूक बघायची, पण तो काय रडाचा थांबवतच नाही होतो. रात्रभर तो खूप रडायचो आणि जशी सकाळ व्हायची तसं तो शांत व्हायचो. मग मात्र दिवसभर तो चांगलो खेळायचो वगैरे. पण जशी संध्याकाळ व्हायची तसं तो रडाक सुरुवात करायचो. संध्याकाळी तेका काय व्हायचा ता कोणाकच कळत नाही होता. दोन तीन दिवस झाले तो मुलगो रोज संध्याकाळी रडाक सुरुवात करायचो आणि तो रात्रभर रडायचो. खूप रडल्यामुळे मुलाक सुद्धा खूप त्रास व्हायचो. एक दिवशी संध्याकाळची त्यांच्या शेजारची आजी त्यांच्या घराकडे इली आणि ती जयवंतका येऊन बोलली, काय रे, काय झाला? तुझो मुलगो एवढो कित्याक रडता? मी गेले दोन तीन दिवस बघतोय, संध्याकाळ झाली की ह्यो रडाक सुरुवात करता, म्हणून मी आज एका बघूक इलय. मग जयवंतची आई बोलली, बघा ना, इल्यापासून रोज संध्याकाळचो रडता आणि सकाळी मात्र गप्प असता. संध्याकाळी हेका काय होता काय माहिती. मग ती आजी बोलली, काय संध्याकाळचो रडता आणि सकाळी गप्प असता? तेव्हा आजीक समजला की नक्कीच काहीतरी गडबड हा. मग त्या आजीन जयवंतका विचारल्यान, अरे जयवंता, तू या मुलाक खंय सांजच्याचो भायर घेवन गेल्लस काय? मग त्यावर जयवंत बोललो, नाही हो आजी, आम्ही घराकडेच हव. हा, आपण पहिल्या दिवशी तेका जरा डॉक्टरकडे घेऊन गेल्लय, जरा तेका सर्दी वगैरे झाली होती. आमका वाटला की हवापालट झाली म्हणून तसा झाला असात, म्हणून मी तेका आपल्या जवळच्या डॉक्टरांकडे घेऊन गेल्लय. त्यांनी औषधं वगैरे दिल्यानी. पण कित्याक हो, काय झाला? तेव्हा आजी बोलली, तू कधी गेल्लस आणि घराकडे कधी परत इलं? तेव्हा जयवंत बोललो, तरी मी पाच साडेपाचच्या दरम्यान गेलेलो आहे आणि सहा साडेसहापर्यंत घराकडे इल्लय. मग आजी बोलली, कसो गेल्लस, चलतच गेल्लस? तेव्हा जयवंत बोललो, होय, जवळचो डॉक्टर होतो म्हणून चलतच गेल्लय. तेव्हा आजी बोलली, माका समाजला ह्यो मुलगो एवढो कित्याक रडता, तुमचो ह्यो मुलगो लावसाटलो हा. ह्या वाक्य ऐकान जयवंत विचारातच पडलो. तेका ह्या काय तर समजतच नाही होता. तेवढ्यात जयवंतची आई बोलली, काय? अरे बापरे, माझ्या तर या लक्षातच इला नाही. बरा झाला आजी तुम्ही देवासारखीच धावून इलास. ओ, आमच्या तर या लक्षातच येऊक नाही होता. तशी ती जयवंतची बायको बोलली, अहो आई, काय झाला आणि लावसाटणे म्हणजे काय? तेव्हा जयवंतची आई बोलली, लावसाटणे म्हणजे खूप वाईट असता. जेव्हा एखादी बाई बाळंतीण झाल्यावर मरता तिचा लावसटणीचा भूत बनता. आमच्याकडची लोका असा म्हणतात की जेव्हा ओली बाळंतीण मरता तेव्हा ती लावसट बनता.
या सगळं ऐकान जयवंतका धक्कोच बसलो. मग लगेचच त्यांनी आपल्या आईक विचारल्यान, अगे आई, पण माझ्या बाळाचो आणि त्या बाईचो संबंध काय? तेव्हा त्याची आई बोलली, अरे कारण जेव्हा ती बाई बाळंतीण झाल्यावर मरता तेव्हा तिचो जीव आपल्या बाळातच अडकता, त्यामुळे तिचो लावसट बनता. आधीची लोका अशा मरण पावलेल्या ओल्या बाळंतिणींका आपल्याच जागेत पुरायचे, त्यामुळे त्यांची आत्मा त्याच आवारात भटकत रावायचे. आणि जर तिन्ही सांजेच्या वेळी जर कोण लहान बाळ त्यांका बाहेर फिरताना गावला की ती त्याच्या मागसून त्याच्या घरापर्यंत येतत आणि म्हणूनच लहान बाळांका संध्याकाळनंतर बाहेर फिरवचा नसता. पण तू नेमको तेव्हा त्याका संध्याकाळचोच घराकडे घेऊन इलस, त्यामुळे वाटेत त्या लावसटीक तुझा बाळ दिसला, म्हणूनच ती त्या बाळाच्या मागे मागे आपल्या घरापर्यंत इली. जेव्हा एखादा मूल लावसटता तेव्हा असाच तर रात्रभर रडत राहता. ती लावसट लहान मुलाच्या जवळ इली की लहान मुलांका खूप त्रास होता, म्हणून ती रात्रभर रडत राहतात. ह्या लावसटीचो वेळ संध्याकाळपासून रात्र संपासर असता आणि म्हणूनच सकाळ झाली की ही लहान बाळा रडाचा थांबतात. ही सगळी गोष्ट ऐकान जयवंत आणि तिच्या बायकोच्या पायाखालची जमीनच सरकली. ते दोघवले रडाकत लागले. मग जयवंतच्या आईवडिलांनी त्यांका शांत केल्यानी आणि ते बोलले, तुम्ही घाबरा नको, आता आपल्याक सगळा कळाला, त्यामुळे काय भीती नाया. मग जयवंत बोललो, मग आता काय करूचा लागतला? तेव्हा ती आजी बोलली, एक काम करा, भाताचा मुठला करा, काजळ कुंकू घेवा आणि थोडासा गूळ आणि खोबरा घेवा आणि या सगळा सांजेच्या वेळी ह्या पोरावरनं तीन वेळा ओवाळून काढा आणि त्या रस्त्यावर नेऊन टाका आणि थंय जाऊन गाराणा घाला की आम्ही ह्या तुझ्या नावाचा गुळ खोबरा ठेवलेला असा, ता मान्य करून घे आणि आमचो लहान मुलगो असा त्याचो पाठलाग सोडून दे. आम्ही तुका दर अमावास्येक हय गुळ खोबरा ठेवू आणि तुझी न चुकता आम्ही आठवण काढू. आमच्याकडून काय चूक झाली असात तर आमका क्षमा कर आणि आमच्या मुलाक ठणठणीत बरो कर. एवढा बोलान तुम्ही परत घराकडे यावा आणि एक लक्षात ठेवा, ह्या गाराणा वगैरे घालून झाला की थेट घराकडे यावा, मधी हय थंय खंय जाऊ नको आणि काय झाला तरी मागे वळून बघू नको, मग तुमका काय नाही होऊचा. मग जयवंतने आणि त्याच्या वडिलांनी आजीन जसा सांगल्यान तसा त्यांनी केल्यानी. त्या रस्त्यावर जाऊन गुळ खोबरा वगैरे ठेवून गाराणा घातल्यानी आणि ते परत आपल्या घराकडे इले. त्या रात्री मात्र तो लहान मुलगो शांतपणे झोपलो. तेव्हा सगळ्यांच्या जीवात जीव इलो. मग जयवंतने लगेचच त्या आजीचे जाऊन आभार मानल्यान. त्या दिवसापासून त्या लहान मुलाचा संध्याकाळचा रडणा थांबला.
असे पण प्रकार घडत असतात, पण ते आजकालच्या पिढीक माहिती नसतात. मात्र हे सगळे प्रकार जुन्या लोकांका माहिती असायचे. पण असा म्हणतात की एखादी लावसट एखाद्या मुलाच्या मागणं इली आणि त्यावर कोणीच काय इलाज करूक नाय तर त्या मुलाचा काहीतरी बरा वाईट पण होऊ शकता. त्यामुळे त्यावर लवकरात लवकर उपाय केलेलो बरो असता. मंडळी, आज पुरता एवढाच. तुमका जरी गोष्ट आवडली असात तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका ह्यो व्हिडिओ शेअर करूक विसरा नको. आणि अजून कोणी या चॅनल सबस्क्राईब करूक नसात तर लगेच सबस्क्राईब करून टाका आणि बाजूची घंटा ती दाबूक विसरा नको, देवाची घंटा ती. चला तर मग पुन्हा भेटाया अशीच एक आगळी वेगळी गोष्ट घेऊन पुढच्या भागात.